आज आम्ही चाललो आमच्या गावाला. गावाला कुठं तर आम्ही चाललो बीडला, अंमळनेर लग्नाला चाललो. मग काय जाताना सुरुवातीचं आठवलं म्हणजे पेट्रोल. मग पेट्रोल भरलं आणि आपलं जायचं आता हळूहळू हळू हळूहळू. मग काय पेट्रोल घेत पेट्रोल भरलं आणि मग आम्ही गेलो. मग काय पोचलो आम्ही. आम्ही पोहोचल्याच नंतर आम्ही निघाले आमची तयारी हळदीसाठी. हळदीसाठी आम्ही चाललो होतो मंगल कार्यालयामध्ये. मग काय रस्त्यामध्ये छान असं वाटत होतं. मग काय जवळपास आलंच मंगल कार्य. मंगल कार्य बाई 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 एवढं भारी मंगल कार्य बघून असा आनंद झाला की मी म्हटलं की आता विषयच नाही. मग मी आज जाणार आता म्हणून बघून घेतलं कसं दिसतो तर छानच. मग गेलो आतमध्ये. बाई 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 एवढं मोठं मंगल कार्य बघून पहिलं पहिलं जेवणाची सोय कुठे. मग काय जेवणाचं पण होतं आणि आम्ही बसलो जाऊन तिथे. जाऊन बसल्याच्या नंतर छान वाटलं. आल्याच्या नंतर झाले सुरू, लोकांची यायची गर्दी झाली आणि लोक यायला पण लागले. लोक बघता सावरता सगळं जवळपास भरतच आलेलं होतं. तर आणि पोरांचा कलकलाट चालूच होता आपला. मग काय मला एक आठवलं, तिथं होता छोटंसं बाळ, घेतलं आणि लावलं की त्याला रडायला. रडत होतं खूप मोठमोठ्याने. मला त्रास दिला, त्याला लय आवडलं, लय गोडच बाळ होतं म्हणून त्यासोबत थोडासा एन्जॉय केला आणि त्याला आपली छोटीशी कळ काढून त्याला रडवून त्याची मम्मी दे जवळ द्यायला मोकळी झाली. मग काय बसले आपले काहीतरी नंतर खेळवत. नंतर झाली सुरुवात, जवळपास सुरुवात झाली, हळद लागायचीच वेळ होती. आम्ही काय बघतच होतो नुसतं. आणि नवरी नवरदेव स्टेजवर जाऊन बसले, हार घालणारच होते. साखरपुडा मिटला होता पण उशीर झाला. उशीर झाल्यामुळे तर लोकांनी दम नाही काढला, जेवायला बसून घेतलं. मग काय मी पण जेवायला बसून घेतलं आणि आपलं जेवण करावं म्हटलं. मग काय हळदीसाठी तयारी सुरू झाली, हळद लावायला जाऊ लागले. आम्ही पण एवढी तेवढी हळद लावून बसलो. मग काय दुसऱ्या दिवशी घरी आलो, लग्नाची तयारी चालूच होती, आवरायचं आवरावं. एक मा सासूबाई स्वयंपाक करत होत्या आणि आपले काय आवरतच होते. मग काय निघालो आम्ही मस्त नट्टाफट्टा करून, मी माझी जाव आम्ही निघालो आपल्या काना काना. नणंदबाई पण होत्या पण माग नाही येत होत्या. पोहोचलो लग्नामध्ये. लग्नामध्ये पोहोचल्यानंतर तिथे ऑलरेडी लय मोठं हे झालं होतं, हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. मी बसले आणि आपलं लग्नासाठी वाट बघत बसलो. ते ड्रोन आणि ते बघून आम्हाला वा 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 मस्त बाकी नवरी नवरदेवाची एंट्री अशी भारी झाली का विचारता सोय नाही. मग काय आम्ही त्यांनाच बघत बसलो, छान असे दिसत होते लगे. दोन पाच मिनिटात काय मग काय धुमाकूळच उठला, लग्न लागलं, नुसतं शोरच शोर झाला, भारी वाटलं निवांत. मग काय बघितलं सगळीकडे, बघितल्यानंतर परत पुन्हा एकदा आपल्याला बघून घेतलं कसं काय दिसत. मग काय नवरी नवरदेवाला नवरीला निघायची काय आपली नवरदेवला नवरी घेऊन. आणि मग पाय पाडायची रसम चालूच होती. पाय पडले सगळ्यांनी, पडले, सगळ्यांना आनंदच वाटत होता, सगळ्यांना खूप छान वाटलं. मग काय पुढं जाता सावरता आजीबाईनं पहिले कडक नोटा काढल्या, तेव्हा पोरांनी पाय पडले तर नवरी नवरदेवने.
पुढं गेलो आणि निघता खेपे इतका पाऊस कडकडा झाला की लय मोठा पाऊस आला. त्याच्यामुळे नवरी नवरदेव गुतलो की नाही, मग नवरी नवरदेव गेले निघून आपले, पण आम्हाला निघायला गाडीत नाही. मग नंतर इकडून तिकडून बसला आपला टेम्पो, बसलो की त्या टेम्पोच्या समोरच. पण पाऊस येत होता, थोडासा थांबला म्हणून चाललो निघालो कानात. पण लय मोठा ते यायला लागलं तर काय गाडी पुढे जातच नव्हती. मग थांबून घेतलं आम्ही. थांबून घेतल्याच्या नंतर जवळपास घराजवळ आलोच होतो, मग आम्ही पोहोचलो घराकडे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय सकाळी नाही घरी इकडं माघारी नगरला यायची तयारी. स आत्याबाई स्वयंपाक करत होत्या, जाऊबाई तिकडं धुनत होतं ते, आणि इकडं सगळे पप्पांचं काहीतरी आपलं चाललं होतं, पटपट आवरा पावसाच ते म्हणे काहीतरी सांगतच होते. मग काय आम्ही आमचा बाडबिस्तर भरला. तर आम्ही फायनली आता घरी पोहोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि बसलो आता. व्हिडिओ आवडला असला असला सबस्क्राईब.